नंतरच्याही कालखंडामध्ये माझी इच्छा होती की मी उभं राहिलं पाहिजे, म्हणून मी परत एक दीड महिन्यापूर्वी थेलियम टेस्ट केली आणि थेलियम टेस्ट करूनही डॉक्टरांचे सल्ला घेतले की मी उभं राहू शकेल की नाही राहू शकेल. आणि डॉक्टरांनी त्या टेस्टच्याद्वारे सांगितले की तुम्हाला या ठिकाणी हा ताण सहन होणं शक्य नाही आणि त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी बी पी किंवा अन्य प्रॉब्लेम्समुळे एवढा लोड तुम्हाला सहन करता येणार नाही, त्यामुळे निवडणूक उभं राहण्यास त्यांनी अनुकूलता नाही दाखवली. आणि हाच विषय ज्या दिवशी माझी थेलियम टेस्ट झाली आणि माझे रिपोर्ट दुसऱ्या दिवशी आले, त्या दिवशी माननीय जयंतराव पाटलांना आणि माननीय शरद पवार साहेबांच्या कानावर दीड महिन्यापूर्वी मी घातलं, मी उभा राहू शकत नाही. आणि माननीय शरद पवार साहेबांनी दोन डिसेंबरला एक स्टेटमेंट केलं की या ठिकाणी नाथाभाऊंचा डॉक्टरांनी वैद्यकीय सल्ला घेऊन त्यांनी परवानगी दिली तरच ते निवडणुकीला उभे राहतील. हा मी नव्हतं सांगितलं, माननीय शरद पवार साहेबांनी सांगितलं. म्हणजे त्या कालखंडामध्ये त्याच्यानंतरही काही दीड महिन्यात भरपूर घटना घडल्या. त्या घटना घडत असताना माझ्या त्या एकशे एकोणचाळीसच्या संदर्भामध्ये काही प्रॉपर्टी जप्त झाली किंवा त्या संदर्भामध्ये काही प्रॉब्लेम्स निर्माण झाले. नंतर माझ्या मिसेसचं सुद्धा ज्यावेळेस थेलियम टेस्ट केली, थायलियम काय म्हणतात,
Stress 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 stress.
Chest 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 केली, तर तिला पण दोन ब्लॉकेज आहे, म्हणजे त्यामध्ये पण त्यांना प्रॉब्लेम असल्यामुळे तिथं तातडीनं ऑपरेशन करणं गरजेचं आहे असंही डॉक्टरांनी सूचित केलं. एकंदरीत हे सगळे विचार पाहता मेडिकल माझं, माझ्या बायकोचं, हे सगळं पाहताना माननीय शरद पवार साहेबांच्या कानावर हे वारंवार घातलेलं आहे. आणि पवार साहेबांना याची स्पष्ट कल्पना दिली होती की हे सगळं वातावरण पाहत असताना मला आता निवडणुकीला उभं राहणं शक्य नाही. आणि पवार साहेबांनी दोन डिसेंबरला तसं सूचितही केलं. अगदी आठ दिवसा पाच चार पाच दिवसापूर्वी ज्यावेळेस इथे बैठक झाली तर या बैठकीतही मी सांगितलं की मला आता शक्य नाही. त्यावेळेस काही रक्षातेचं नाव डिक्लेअर झालेलं नव्हतं त्यावेळेस, आणि लोकमतनं तर दाख टाकलंच होतं की नाथाभाऊंनी सांगितलं की मी निवडणुकीतून माघार घेतो आहे, तुम्हाला जर आठवत असेल तर आत्ता पाच सात दिवसापूर्वी. त्यामुळे स्पष्ट होतं की मला त्या निवडणुकीमध्ये उभं राहायचं नाही. माझी इच्छा जवळ होती निवडणुकीला उभं राहायची आणि मी निवडणुकींना कधीही घाबरणारा माणूस नाही, कोणी समोर कोणी असो. आजपर्यंत मी घाबरलो, मी निवडून येत आलेलो आहे.
मी कधी घाबरलो नाही निवडणुकींना आणि निवडणुकीला जिंकत आलेला आहे. विशेष म्हणजे पब्लिकमधून. मी असा को कोण्या कान्या कोपऱ्यातनं निवडून नव्हतो आलो, मी पब्लिकमधूनही निवडून आलेलो आहे. आणि जवळपास तीस वर्ष मी जनतेमधनं सातत्यानं निवडून आलो, हजारो मताधिक्यानं निवडून आलो. मी काही घराण्याशाहीवर निवडून नाही आलो. माझ्या कोणी घराणे, माझे वडील काही ग्रामपंचायतचे सरपंच नव्हते, का सदस्य नव्हते, कुठली घराण्याशाही आहे. आणि आमच्या कर्तृत्वावर आम्ही निवडून येत गेलो, पक्षाच्या नेतृत्वाच्या विचारावर विश्वासावर आम्ही निवडून घेत गेलो, कार्यकर्त्यांच्या परिश्रमानं निवडून घेत गेलो. आणि अजूनही पुढे असा काही प्रसंग आला तब्येत चांगली झाल्यानंतर मी निवडून येणार शंभर टक्के, अशी माझी तब्येत चांगली झाल्यानंतर असं मला विश्वास आहे. आणि त्यामुळे सतीश अण्णांनी जे काही केलेलं आहे चुकीचं वक्तव्य आहे, उगाच गैरसमज पसरू नये. मी आधीच सूचना केली होती माननीय शरद पवार साहेबांनी, आणि मी उभं राहावं का नाही राहावं हे मला कोण सांगणार, तुम्ही कोण कोणी सांगणार मला? माझा पक्ष सांगेल ना मला. माझा पक्ष जसा आदेश देईल त्याप्रमाणे काम करणारा मी माणूस आहे, मी अशातला माणूस नाही.
भाऊ, संजय पवारांची पण प्रेस झाली काल आणि त्यांनी सांगितलं की एकनाथराव खडसेंनी पळ काढलेला, रणछोडदास म्हटलेलं त्यांनी तुम्हाला.
संजय पवार हा काही फार मोठा माणूस नाही आहे की त्याला नाथाभाऊ, मी एक गटनेता आहे महाराष्ट्राचा, विधान परिषदेतला मंत्री राहिलेला आहे, विरोधी पक्षनेता राहिलेला आहे. संजय पवार एक किरकोळ माणूस आहे माझ्या दृष्टिकोनातून. त्याला कधी आयुष्यामध्ये एकही निवडणूक पब्लिकमधनं निवडून आलेला नाही आहे. पब्लिकमधून जर माणूस निवडून येतो तर त्याला खरी किंमत असते. मागच्या दरवाजाने यायचं, शरद पवारांच्या जीवावर निवडणुका लढवायच्या. आतापर्यंत शरद पवारांच्या जीवावरच लढलं की नाही. आतापर्यंत मला म्हणतो की राजीनामा दिला पाहिजे वगैरे, पण मी काही त्यांच्या मतांना निवडून आलो नव्हतो, मी शरद पवार साहेबांच्या मतांवर निवडून आलेलो होतो. ज्या दिवशी मी निवडून आलो ते सर्वच्या सर्व मतं शरद पवार साहेबांचे होते, हे यांचे नव्हते. उलट ह्यांनी शरद पवार साहेबांची गद्दारी केली आणि ह्यांनी अजित पवारांचा गट वेगळा निर्माण करून शरद पवार साहेबांवर विश्वासघात केला. त्यामुळे आणि त्याचं फार एवढं विस्तृत सांगणे एवढं हे तो की फार माणूस मोठा नाही, त्याचं चारित्र्य किंवा त्याने आतापर्यंत इकडून तिकडे जाणं, तिकडून इकडे जाणं, अर्ध्या रात्री बदलणं. नाथाभाऊच्या भरोसा जिल्हा बँकेत निवडून आला, राजीनामा देणं हे जनतेला स्पष्ट माहिती का नाथाभाऊच्या पॅनलमध्ये आला निवडून, पॅनल सोडून गेलो मग तू काय राजीनामा देत?
अजित पवारांवर टीका तुम्ही केली म्हणून त्यांना तो रोष आहे तुमच्यावर.
त्या अजित पवारांवर टीका मी राजकीय माणूस आहे, माझी उंची जी आहे ते अजित पवारवर टीका करणे इतकी आहे, ह्याची इतकी नाही आहे, गल्लीतला माणूस नाही आहे, मी एक महाराष्ट्रातला नेता आहे. आणि अजित पवारांनी का टीका केली? अजित पवारांना काय म्हटलंय? अजित पवारांची परिस्थिती नाजूक झालेली आहे हे दिसतंय आता की अजित पवारांची परिस्थिती काय, जनताच म्हणते, मला म्हणायची गरज नाही.
त्यांनी असाही आरोप केला भाऊ की सुनेच्या की तिकीट मागण्यासाठी नाथाभाऊ भाजपाकडे गेले होते आणि सुनील निवडून यावं म्हणून त्यांनी माघार घेतलेली आहे.
त्याच्या किती किंमत द्यायची हो? माझा पक्ष ठरवायला मी काय करत, हा कोण ठरवणारा गल्लीतला माणूस? माझा पक्ष सांगायला ना जे काय करायचं ते.
सती सतीश पाटलांचं पण हेच म्हणणं आहे की अं, सुनेला अं, सोयीसाठी तुम्ही उमेदवारी स्वतः समजा आजारी ते एक समजू शकेल, पण अं, रोहिणीताईंची का घेत नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
चला, रोहिणीताईंनी कधीही लोकसभा हे समोर ठेवलेलं नाही आहे किंवा पत्रकारांना माहिती आहे. रोहिणीताईंनी आपलं ध्येय जे आहे ते विधानसभाच ठेवलेलं आहे आणि विधानसभा क्षेत्रापुरती मर्यादितच त्यांनी काम केलेलं आहे. रोहिणीताई या महाराष्ट्र प्रदेशाच्या अध्यक्ष आहे महिला आघाडीच्या, आणि या निवडणुकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढून जिथे जिथे लोकसभेचे आमचे उमेदवार आहेत त्या ठिकाणी जाण्याचा पक्षाने त्यांना आदेश दिलेला आहे.